देशातील पन्नास टक्क्यांहून अधिक लोकसंख्या अजूनही शेती करून आपला उदरनिर्वाह करते. केंद्र सरकार या शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आणते. आजही देशातील अनेक शेतकरी शेतीतून जास्त पैसे कमवू शकत नाहीत. भारत सरकार या शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत दरवर्षी सहा हजार रुपयांचा लाभ देते. सरकारच्या या योजनेअंतर्गत आतापर्यंत देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांनी लाभ घेतला आहे. जर तुम्हीही शेतकरी असाल आणि अद्याप प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत लाभासाठी अर्ज केलेला नसेल तर जाणून घ्या योजनेत अर्ज करण्याची पात्रता काय आहे, कोणती कागदपत्रे आवश्यक असतील. तर पीएम किसान योजनेसाठी कोणते शेतकरी पात्र आहेत हे जाणून घेऊया. तर प्रत्येक शेतकऱ्याला पीएम किसान योजनेचा लाभ मिळत नाही. यासाठी काही अटी निश्चित करण्यात आल्या आहेत. सर्वप्रथम जमीन शेतकऱ्याच्या नावावर असणे आवश्यक आहे, म्हणजे तो मालकी हक्क असलेला शेतकरी असावा. जर तुम्ही सरकारी कर्मचारी असाल, आयकर भरत असाल किंवा दहा हजार रुपयापेक्षा जास्त पेन्शन घेत असाल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र नाही. याशिवाय डॉक्टर, अभियंते, वकील असे व्यावसायिक देखील या योजनेसाठी अपात्र आहेत. याशिवाय जर एखादा शेतकरी सहकारी संस्था किंवा संस्थेमार्फत शेती करत असेल, परंतु जमीन त्याच्या नावावर नसेल तर त्यालाही योजनेचा लाभ मिळणार नाही. तर पीएम किसान योजनेचा लाभ मिळविण्यासाठी काही महत्त्वाची कागदपत्रे असली पाहिजेत. सर्वप्रथम आधार कार्ड, जे ओळख पटविण्यासाठी आणि पडताळणीसाठी आवश्यक आहे. याशिवाय तुमच्या नावावर जमिनीची कागदपत्रे असली पाहिजेत, जेणेकरून तुम्ही मालकी हक्क सिद्ध करू शकाल. बँकेच्या पासबुकची प्रत देखील द्यावी लागेल, जेणेकरून हप्त्याची रक्कम थेट खात्यात येईल. मोबाईल नंबर देखील आवश्यक आहे. जर कोणत्याही राज्यातील स्थानिक पातळीवर अतिरिक्त माहिती मागितली गेली तर ती देखील तयार ठेवा. तर या योजनेतील लाभासाठी अर्ज कसा करायचा? तर पीएम किसान योजनेसाठी अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला पीएम किसानच्या P M Kisan dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. तिथे तुम्हाला नवीन शेतकरी नोंदणीचा पर्याय मिळेल, त्यावर क्लिक करावे लागेल. त्यानंतर तुम्हाला आधार क्रमांक टाकून पुढे जावे लागेल. त्यानंतर तुमची वैयक्तिक माहिती, जमिनीची माहिती, बँक खाते आणि मोबाईल नंबर भरावा लागेल. सर्व कागदपत्रे अपलोड करा आणि फॉर्म सबमिट करा. याशिवाय तुम्ही तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरला भेट देऊन देखील अर्ज करू शकता. तर पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता अठरा जुलै दोन हजार पंचवीसच्या सुमारास जाहीर केला जाऊ शकतो. अशी शक्यता आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहारच्या मोतीहारी येथे होणाऱ्या कार्यक्रमात या हप्त्याची अधिकृत घोषणा करतील. मात्र सरकारकडून याबाबत अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही. याआधीचा एकोणविसावा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये लाभार्थ्यांच्या खात्यात पाठवण्यात आलेला होता. तर दिलेली माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.